New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कागलचा पाझर तलाव बनलाय मिनी गोवा. पाझर तलाव पावसाच्या पाण्याचा वापर करून बनलाय मानवनिर्मित धबधबा. कागलकर घेत आहेत पावसाळी पर्यटनाचा आनंद. कागलचे आमदार आणि कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून कागल शहर परिसरात काही वर्षापूर्वी पाझर तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. कागलच्या प्रगतीमध्ये या पाझर तलावाचे योगदान नाकारता येत नाही. या पाझर तलावाच्या आवारातच कागल नगरपालिकेनं एका सुंदर बोट क्लब क्लबची निर्मिती केली आहे. सध्या नूतनीकरण सुरू असल्यानं हा बोट क्लब बंद आहे. पर्यटन वाढीला चालना देणारा हा बोट क्लब जरी बांधकाम सुरू असल्यानं बंद असला तरी पावसाळ्यातील पाण्यामुळे येथील पाझर तलावानं सुंदरशा धबधब्याचं रूप घेतल्यानं कागल नगरपालिकेच्या या पाझर तलावानं एका पर्यटन स्थळाचं रूप घेतलं आहे. या पाझर तलावात येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा कल्पक वापर कागल नगरपरिषदेचे अभियंता सुनील माळी यांनी आर सी सी स्ट्रक्चरचा वापर करून हा मानवनिर्मित धबधबा बनवला आहे. हा धबधबा कागलकरांसाठी पर्वणी बनला आहे. कागल आणि परिसरातील लोक सहकुटुंब या धबधब्याच्या पाण्यात चिंब भिजत मनमुराद आनंद घेत आहेत. कागल शहराकडून कोल्हापूरकडे जाताना महामार्गालगत असलेल्या एस टी महामंडळाच्या विभागीय यंत्रशाळेच्या मागे हा पाझर तलाव आहे. कागल नगरपालिकेच्या या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नसल्यानं हा पाझर तलावातील धबधबा टुरिस्ट स्पॉट बनला आहे. विशेष प्रतिनिधी नवाब शेख, कोल्हापूर.